दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी संगीता चंद्रकांत निंबर्गी यांची बिनविरोध निवड झाली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचा भाग्यश्री कोळी यांनी राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. या पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायतीची विशेष सभा झाली. सरपंच पदासाठी संगीता निंबर्गी यांचा एकच अर्ज आला, त्यामुळं त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत चलवदे, वसंतराव पाटील, लगमण्णा कोळी, रुखसाना मुल्ला, लक्ष्मीबाई कोळी आणि भाग्यश्री कोळी यांची उपस्थिती होती. या निवडीसाठी ग्रामपंचायतीच्या एकूण 9 सदस्यांपैकी 7 सदस्य हजर होते, तर हुन्नूर सिद्ध शेजाळे आणि कविता श्रीशैल पाटील हे 2 सदस्य गैरहजर राहिले. आमदार सुभाष देशमुख आणि पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक श्रीकांत पुजारी तसंच अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांच्या गटाच्या संगीता निंबर्गी यांची सरपंचपदी निवड झाली. तेलगाव ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून लिंगायत समाजाचा सरपंच झाला नव्हता, मात्र निंबर्गी यांच्या रूपानं पहिल्यांदाच लिंगायत समाजाच्या महिलेला सरपंचपदाची संधी मिळाली. निवडीनंतर नूतन सरपंच संगीता निंबर्गी यांचा सत्कार करण्यात आला. या सरपंच निवडीसाठी श्रीकांत चलवदे, सुनील पुजारी तसंच इतरांनी महत्त्वाची भूमिका बजावली.